नमस्कार सगळ्यांना, आज मी बनवले आहेत वेगळ्या पद्धतीने मस्त कुरकुरीत क्रिस्पी अशी भजी, सुकटची भजी बनवलेली आहेत. जवळा पण म्हणतात त्याला. अशी सुकटची भजी मस्त तयार होतात, क्रिस्पी कुरकुरीत मस्त तयार होतात, खायलाही छान टेस्टी लागतात. बघू शकता किती मस्त तयार झालेली आहेत. त्याच्यासाठी मी इथे घेतलेले आहेत बेसन पीठ घेतलेलं आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, सुकट घेतलेली आहे, 2 कांदे घेतलेले आहेत आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता इथं आपण कांदे जे आहेत ते कट करून घेऊया. बारीक उभे चिरून घ्यायचे, म्हणजे स्लाइस. मी इथं स्लायसरने छान कांदे कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने कांदा कापला की तो एकदम भजी जे आहेत ते एकदम कुरकुरीत आणि मस्त होतात, म्हणून अशा पद्धतीने कांदा स्लाइस करून घ्यायचा. छान बारीक कापला गेलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं, लसूणची पेस्ट टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. कांद्याला मिठामुळे छान पाणी सुटतं आणि याच्यामध्ये आता आपल्याला बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पाणी न यूज करता मिश्रण जे आहे ते एकत्रित करून घ्यायचं आहे. इथं आता सुकट जी आहे ती मी चांगली स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे, ती आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायची हळद, लाल मिर्च पावडर, मिक्स करून घ्यायचं चांगलं. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कॉर्नफ्लॉवर, 3 चमचे कॉर्नफ्लॉवर यूज केलेला आहे मी. 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, 3 चमचे बेसन घेतलेलं आहे आणि चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं. पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. अशा पद्धतीने भजी बनवल्यास जास्त वेळ कुरकुरीत राहतात आणि क्रिस्पी होतात. याच्यामध्ये छान पीठ जे आहे ते भिजून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ तयार झालेलं आहे. आता आपण कढई गरम करून तेल गरम झालेलं आहे का चेक करूया आणि छान छोटे छोटे भजी जे आहेत ते आपण फ्राय करून घेऊया. छान अशा पद्धतीने भजे तयार करून घ्यायचे. छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचे. अशा पद्धतीने भजी करून घ्यायचे, उलट सुलट करायचे, दोन्ही बाजूने छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे.
बघू शकता कलर चेंज व्हायला लागलेला आहे. मस्त आपली फ्राय झालेले आहेत भजी. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघू शकता छान तयार झालेले आहेत. उलटसुलट करून घ्यायचे आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचे. सगळे भजे मी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. आपण राहिलेले भजीसुद्धा अशाच पद्धतीने तयार करून घेऊयात. छान आपली भजी तयार झालेली आहेत. अशी सुकटची भजी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि नवनवीन रेसिपींसाठी हर्षूज किचनला सबस्क्राईब करा. बघू शकता मस्त तयार झालेले आहेत, एकदम कुरकुरीत. आता आपण प्लेटमध्ये काढूयात. मस्त तयार आहेत आपली सुकटची भजी.